लक्ष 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 लक्ष.
वरखेडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौदा फुटी अश्वारूढ पुतळ्याचं भव्य अनावरण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत व युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौदा फुटी भव्य अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा सोमवारी दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय वरखेडा, तालुका दिंडोरी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमादरम्यान संपूर्ण परिसर जय शिवरायांच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी दिंडोरी तालुक्यातील असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य अनावरण सोहळ्याचे उद्घाटन आमदार दिलीप बनकर, कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेट्टे, माजी आमदार धनराज महाले, शिवसेना नेते सुरेश डोखळे, शिवसेना ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील, मराठा विद्याप्रसारक मंडळाचे संचालक प्रवीण जाधव, शिवसेना नेते गणपत पाटील, दिंडोरी नगराध्यक्षा लताताई बोडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास आप्पा कड तसेच वणी पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन वरखेडा ग्रामपंचायततर्फे करण्यात आले होते. सरपंच केशव वाघले, उपसरपंच व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिंडोरी तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे तसेच ग्रामसेवक भास्कर पाडवी यांनी स्वागत व संपूर्ण आयोजनाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. ग्रामविकासाच्या दृष्टीने सरपंच केशव वागले, उपसरपंच राजेंद्र उफाडे यांच्या प्रयत्नातून गावात भूमिगत गटार, सिमेंट रस्ते, ग्रामपंचायत इमारत, पिण्याच्या पाण्याची सुविधा, सौर व स्ट्रीट लाईट बसवणं तसंच जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वितरण अशा अनेक विकास कामांची पूर्तता झाली आहे. त्यांच्या पुढाकारातूनच गावच्या एकतेचे आणि प्रगतीचे प्रतीक असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा चौदा फुटी भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला असून या अनावरण सोहळ्याने गावात ऐतिहासिक एकतेचा व अभिमानाचा क्षण निर्माण झाला.
आज वार सोमवार या रोजी वरखेडा गावामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः स्वागत करतो. आज वरखेडा गावामध्ये चौदा फुटी अश्रूढ पुतळ्याचं अनावरण झालं. या अनावरणासाठी निफाडचे आमदार देवी काकाजी बनकर, कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सेठेसाहेब, माजी आमदार धनराजी महाले आदी मान्यवर येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपण पत्रकारांनी येऊन पण शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
पुरुष राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण समारंभ या ठिकाणी वरखेडा तसं बघितलं तर निफाड तालुका आणि दिंडोरी तालुका हा काही वेगळा नाही. दिंडोरी तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी निफाडमध्ये पिंपळगावला सातत्याने त्या ठिकाणी यावं लागतं. आपल्या अडी अडचणी असतील, आपल्या गरजा असतील, एकमेकाला सांभाळून घेणारे दोन्ही तालुके त्या ठिकाणी आहेत. आणि निश्चितच हे आज अतिशय भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या छोट्याशा गावामध्ये उभा केला. त्या सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने अठरा पगड जातींना बरोबर घेऊन या राज्यामध्ये स्वराज्य निर्माण केलं, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हे राज्य सुजलम सुफलम होण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. कोणत्याही जाती धर्मामध्ये द्वेष पसरणार नाही ही काळजी आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. त्याच पण राजू आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा समाजकारण राजकारण करत असताना सर्व तरुणांना, माता भगिनींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी समाजकारण राजकारण त्या ठिकाणी करावं लागणार आहे. या कार्यक्रमाला खरं तर या तालुक्याचे भूमिपुत्र नामदार नरहरी झिरवळ साहेब त्या ठिकाणी येणार होते. परवाच मी कालवा कारखान्याच्या गळीत हंगामाच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला तीन वाजता राजूने फोन करून सांगितलं, परंतु जे क वर्गामधला जो काही प्रस्ताव असेल किंवा नदीचे काही प्रस्ताव असतील त्या ठिकाणी आपण शासन दरबारी त्या ठिकाणी दाखल करा. ज्या ज्या ठिकाणी जी काही मदत लागणार असेल या राज्य सरकारमधला एक तरुण सहकारी म्हणून जी मदत निश्चित केली जाईल हीच ग्वाही आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
की जे आपलं दैवत आहे, महाराष्ट्राचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. बऱ्याच दिवसापासूनची प्रतीक्षा या ठिकाणी आपली संपलेली आहे आणि ते आगळा वेगळा दिव्य असा भव्य कार्यक्रम या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केला आणि त्या कार्यक्रमासाठी खास करून आम्हालाही बोलावलं, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आदरणीय राजेंद्र उपाडे यांनी या ठिकाणी विविध विकास कामं केली असं सांगितलं आणि पुढच्याही निधीबाबत आम्हाला काही मदत करा, झिरवाळ साहेबांकडून मदत करून घ्या. परंतु मी तर असं म्हणेन की झिरवाळ साहेब तसं तालुक्यात फक्त तुमचंच ऐकतात, त्याच्यामुळे नक्कीच चांगल्या प्रकारचा निधी या वरखेडा आणि वरखेडा परिसरामध्ये या तालुक्यामध्ये आणण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय. अनेक कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आपण या ठिकाणी बघतोय. मधल्या काळात पावसामुळे थोडंसं रस्त्यांच्या रुंदीकरणामुळे अडचणी आहेत, परंतु पुढच्या काळामध्ये तेही झाल्यानंतर चांगल्या प्रकारचे रस्ते या विभागामध्ये झाले हे तुम्ही आम्ही आपण सर्वांनी बघितले. अशी अनेक कामं आपल्याला या तालुक्याच्या विकासासाठी या ठिकाणी करायची आहेत आणि त्यासाठी नक्कीच आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून चांगला भरीव असा निधी या शेतकऱ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण नक्कीच आणणार आहोत.
अत्यंत कमी वयामध्ये जनसेवेला ज्यांनी वाहून घेतलं असे उपसरपंच राजाभाऊ, ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधूंनो, या देशामध्ये अनेक राजवटी होऊन गेल्या, त्यांच्या नावानं त्यांनी राज्य स्थापन केलं. पण देशामध्ये एकच असा अपवाद आहे की शिवाजी महाराजांनी शिवाजी राजे भोसलेंचं राज्य निर्माण नाही केलं, त्यांनी रयतेचं राज्य या ठिकाणी केलं. म्हणून संपूर्ण रयतेनं हे राज्य निर्माण करण्याकरता आपल्या जीवाची पर्वा न करता महाराजांच्या खांद्याला खांदा लावून हे स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं. हा अश्वारूढ पुतळा त्यांनी केलेल्या चांगल्या कार्याची आठवण या ठिकाणी नवीन पिढीला कायम देत राहील, त्यापासून प्रेरणा घेईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. राजाभाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक विकासाची कामं उभं करण्याचा सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न केला, पाठपुरावा केलाय. झिरवाळ साहेबांचं, दादांचं चांगल्या प्रकारे सहकार्य त्यांना लागतंय. ज्या काही या ठिकाणी त्यांनी परत अपेक्षा व्यक्त केल्या त्या पूर्ण करून घ्यायला ते काही कुठं कमी पडणार नाही. निश्चित वरची मंडळी त्यांना सहकार्य करील आणि ज्या ठिकाणी गरज पडेल तिथं आम्ही एखादा शब्द टाकू असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
शिवरायांच्या प्रेरणेने गावच्या विकासाचा दीप उजळत राहील असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. Nashik Laksh news bureau report, Nashik.